उद्या दिव्यांग बांधवांना माजी खासदार समीर भुजबळ यांच्या हस्ते मोफत सायकलचं वाटप. तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झालेल्या तपासणी शिबिरामध्ये ज्या लाभार्थ्यांची निवड झाली आहे, अशाच लाभार्थ्यांना उद्या माजी खासदार समीर भुजबळ यांच्या हस्ते सायकल वाटप करण्यात येणार आहे.
येवला लासलगाव मतदारसंघातील दिव्यांग बांधवांना आनंदाची बातमी कळवण्यात येते की उद्या तीन मार्च सोमवार दोन हजार पंचवीस रोजी पैठणी पार्क येथे दिव्यांग बांधवांना ट्रायसायकल वाटपाचा कार्यक्रम नाशिक जिल्ह्याचे माजी खासदार समीरजी भुजबळ साहेब यांच्या हस्ते होत आहे. गेल्या तीस जानेवारी रोजी महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब, त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्याचे माजी खासदार समीरजी भुजबळ साहेब यांच्या प्रयत्नातून नाशिक जिल्ह्यामध्ये येवला लासलगाव मतदारसंघामध्ये सर्वात जास्त दिव्यांग बांधवाची बांधवांची तपासणी करण्यात आली. त्यामध्ये पॉवर फायनान्स या कंपनीच्या सी एस आर फंडामधून आणि अलिम्को कंपनी यांच्या सहकार्याने उद्या ह्या ट्रायसायकलचं आदरणीय समीरजी भुजबळ साहेब यांच्या हस्ते वाटप करण्यात आहे येणार आहे. तरी दिव्यांग बांधवांनी उद्या सकाळी आपले कागदपत्र, त्याचप्रमाणे दोन फोटो घेऊन पैठणी पर्यटन केंद्र अंगणगाव येथे सकाळी दहा वाजता उपस्थित राहून त्यांची सायकल त्यांच्या ताब्यात घ्यावी एवढीच या निमित्ताने विनंती करतो. बस.